ट्रॅक नाही आहे, गाडी वरतीपर्यंत येते. झालं झालं, क्लिअर झालं, क्लिअर क्लिअर, आई शपथ. Hey guys, welcome back to my YouTube channel Unique Local Place Explorer. आज आपण आलेलो आहोत पुन्हा एक नवीन ॲडव्हेंचर एक्सप्लोअर करण्यासाठी. आमच्या गावाच्या जवळच आहे डेंगाचीमेट म्हणून गाव आहे, तिथून वरती आहे ना माथेरा डोंगर म्हणून आहे. सो आपण तो एक्सप्लोअर करण्यासाठी आलेलो आहोत. डेंगाचीमेटच्या गावातून ना वरती रस्ता येतो. सो आपल्याला तुम्ही इथं बघू शकता, माझ्या मागे पार्किंगची व्यवस्था पण केलेली आहे, पेवर ब्लॉक वगैरे लावलेले आहेत. इथे 7 25-30 गाड्या लागू शकतात, 4 व्हीलर 2 व्हीलर पण लागू शकतात. सो मस्त अशी इथं पार्किंगची पण व्यवस्था आहे. आज पाऊस जास्त असल्यामुळे धुकं पण आहे, बघू शकता मस्त वातावरण आहे. पण आपल्याला एक हे आहे का धुक्यामुळे ना पुढचं दिसणार नाही, जंगल वगैरे पूर्ण पूर्ण दिसतो ना ते दिसणार नाही. सो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि don't forget to subscribe our channel. इथे जर पाऊस वगैरे नसला ना, एकदम ॲटमॉस्फिअर क्लिअर असला ना, पूर्ण दूर दूरपर्यंत जंगल दिसतो, महालक्ष्मीचा डोंगर दिसतो आणि इकडे धामणी डॅम पण दिसतो. सो मस्त असं एक हे दिसतं. आणि जर सूर्य असला ना तर सनसेट पण दिसतो, एकदम मस्त सनसेट दिसतो. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघायलाच तुम्ही, इथे येईल ते, इथे येईल माझ्या आधीचा व्हिडिओ, त्याच्यात सनसेट बघायलाच तुम्ही. सो नक्की तो पण व्हिडिओ बघा. आपण पुन्हा आलेलो होतो आज एक्सप्लोअर करण्यासाठी. सो आहे सनसेट पॉईंट. खूप जोरजोराची हवा चाललेली आहे आणि थंडी पण वाजते. जॅकेट घातलंय पण तरी पण थंडी वाजते. बघूया आता पाऊस उघडलेला आहे, आपल्याला कसं दिसतंय हे बघू शकता तुम्ही. नवीनच एक तयार केलेलं आहे.
इथे येण्यासाठी प्युअर ब्लॉकचा रस्ता पण बनवलेला आहे, पण पावसाळ्यात येताना जरा सावकाश या. पाऊस पडून पडून स्लिपरी झालेला आहे रस्ता, सो तुम्ही पडायचे चान्सेस राहू शकता. सो चांगले शूज किंवा हे घालून या, किंवा ग्रिलला पकडून आले तरी चालेल. असं थोडंसं ट्रॅकिंग करत जायला लागतं तिथे. सो तेवढं तुम्ही या, तिथंपर्यंतच गाडी लागते. इथून आपल्याला थोडंसं वरती चालत जायला लागतं. प्युअर ब्लॉकचा रस्ता तिथं खालीपर्यंतच आहे. इथून आपल्याला अशी साधी वाट आहे, ती चढत जायला लागेल. सो आपण जाऊया पटापट. पाऊस थांबला तोपर्यंत शूट करून घेऊया पटापट. किती मस्त धुका आहे बघा इकडे, आहे ना ऑसम. याच्यात दिसतं की नाही माहिती नाही, पण मस्त आहे धुकं. बघूया आपण ट्राय करूया घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती मस्त असं धुकं पण आलेलं आहे, पूर्ण धुक्याने भरलेलं आहे, दुसरं काहीच दिसत नाही. थोडंसं चढत तुम्हाला यायला लागू शकतं इथे, ट्रॅकिंग करत यायला लागतं इथे. तुम्ही बघू शकता छत्री पण घेऊन आलेलो आहे आपले कॅमेरे सांभाळण्यासाठी. बाकी मी तो भिजलेलोच आहे. जोरजोरात हवा पण सुटलेली आहे. धुकं क्लिअर झालं तर एक नंबर शॉट येतील. बघूया होतं का. हो, थोडासा थकवा जाणवतो चढताना. एवढं काय ट्रॅक नाही आहे, गाडी वरतीपर्यंत येते, पण हा पॅचच थोडासा जास्त हाईक आहे वर. मस्त वाटतं.
माथेरानचे कम नाही आहे, माथेरा मिनी माथेरान. हो, इथे सोलरची स्ट्रीट लाईट पण आहे जी रात्री तुम्हाला उजेड देईल. तर जास्त रात्री थांबू नका इथे एकटे, खाली जंगल आहे. स्ट्रीट लाईट पण आहे, मस्त असे झाडं आहे. इथे नवीन एक स्ट्रक्चर तयार करायला घेतलं आहे वाटतं, हे बघू शकता तुम्ही. अजून काम चालू आहे इथे, अर्धच काम झालं आहे, पावसाळ्यामुळे बंद केलं असेल. ते व्ह्यू पॉईंट बघण्यासाठी पण एक टावरसारखा उभा केलेला आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटचा असू शकतो, जिथे कासटवाडीला पण एक आहे ना व्ह्यू पॉईंट बघण्यासाठी, दरी बघण्यासाठी, तसा एक व्ह्यू पॉईंट पण इथं उभा केलेला आहे. <coughs> हे त्याचं अजून काम बाकी आहे, अर्धच झालं आहे. स्ट्रक्चर उभा केलं आहे, वरचं छत बाकी आहे. इकडे पण एक स्ट्रीट लाईट आहे. इथे आपण याच्यावर चढायचा ट्राय करूया, बघूया जमतं का. तुम्ही बघू शकता काय मस्त आहे. कृपया करून तुम्ही चढू नका. तर धुकं बघू शकता तुम्ही किती मस्त पडतंय. तुम्ही बघू शकता इथे, ओ my God, काय सीन आहे, आई शपथ, लिटरली काय सीन आहे यार. हे बघा आता इथे पण क्लिअर होईल बघा, पूर्ण जंगल दिसेल. वाव, ओ गॉड, कॅमेरा दिसतं की नाही माहिती नाही. दिसला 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 दिसला, तुम्ही बघू शकता क्लिअर होत आहे आता. बघा धुका इकडे, धुका पडतोय, झाला गायब. क्लिअर व्हायला पाहिजे होता. होईल होईल होईल, क्लिअर क्लिअर होईल. धुकं क्लिअर होईपर्यंत आपण थोडासा वेट करूया. एवढा अप्रतिम व्ह्यू दिसतोय ना, याच्यात दिसतो की नाही माहिती नाही, पण डोळ्याला एक नंबर दिसतोय.
होतंय बघा, क्लिअर होतंय, I think clear होतंय. हो यार, बस झाला आता पाऊस. 3 दिवस पडलाय कंटिन्यू पाऊस. इकडं पण, इकडचे पण आजूबाजूचे गाव दिसत, पण आता काहीच दिसत नाही. ओनली दुकान आहे दुकान. बघू शकता इथे क्लिअर झालेला आहे पूर्ण. ओ my God, अजून थोडासा क्लिअर झाला ना, आई शपथ. जातच होतो की क्लिअर झालेला आहे पूर्ण. बघू शकता तुम्ही, डोळ्यातून अक्षरशः पाणी येत आहे, एवढं थंड आहे. झालं गायब, झालं गायब, झालं झालं, क्लिअर झालं, क्लिअर क्लिअर. आई शपथ, जन्नत. Wow, what a scene man. तुम्ही बघू शकता इथे जन्नत आहे की नाही, जन्नत. यो मॅन, बघू शकता तुम्ही हा इथला नजारा. डोळ्यातून अक्षरशः पाणी येते. Wow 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 wow. अरे यार, मी ट्रायपॉड साईडला ठेवला होता, आता लावतो, बघूया. आईच्या गावात काय सीन आहे. ओ my God, तुम्ही बघू शकता इथे. गॉड, काय नजारा आहे, काय ते झाडी, काय डोंगर, हे बघा इकडे. Oh my God man, but what a beauty, what a beauty man.
आत्ता क्लिअर झालेला आहे, आत्ता क्लिअर झालेला आहे लिटरली. त्याला म्हणतात नजारा. इकडे पण क्लिअर झालेला आहे, बघू शकता तुम्ही कसे ढग चाललेले आहेत, बघू शकता. आहे ना पूर्ण व्हॅली. परत क्लिअर झालेला आहे बघा. जावंसं पण वाटत नाही इथून, 6 वाजलेले तरी पूर्ण जंगल दिसतंय. आता संध्याकाळ झालेली आहे आणि धुकं परत जास्त दाट झालेलं आहे आणि हवा पण बंद व्हायच्या याच्यात आहे, म्हणजे पाऊस यायचे आहे लक्षण आहेत. सो आपण पटापट इथून निघून जाऊया. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि don't forget to subscribe our channel. Naveen Naveen blog येत राहतील. चॅनल हळूहळू ग्रो करत आहे आपला. इथे एक मस्त झाड दिसलं बघा, बघू शकता मस्त असं झाड आहे. हे झाड बघू शकता. पुन्हा जोरात पाऊस आलेला आहे आणि आपण चाललेलो आहोत घरी. आता भिजतच जायला लागेल असं वाटतंय. बघूया, भिजलं तर भिजलं, फक्त आपले एक्सेसरीज भिजायला नको. हे बघू शकता इथे पळसाचं झाड पण आहे मस्त असं. आणि हा इथे सनसेट पॉईंट बांधलेला आहे. इथून पण व्ह्यू पॉईंट मस्त दिसतो. हा एक सनसेट पॉईंट नवीन बांधलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. आता आणि हा रस्ता आहे. आता आपण चाललेलो आहोत पटापट. Bye bye, see you then next vlog.